धुमधडाक्यात लग्न संपन्न, पण दुसऱ्याच दिवशी आनंदावर विरजण. पहाटे नववधूचा धक्कादायक मृत्यू. लग्नगाठ बांधून सुखी संसाराची स्वप्न नवदाम्पत्य पाहत असतात. मात्र अक्षता पडल्या आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी नववधूला देवाज्ञा झाल्याचा धक्कादायक प्रकार सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात घडला. माळशिरस तालुक्यातील परांडे आणि गळगुंडे हे दोन्ही कुटुंब लग्न सोहळ्याच्या आनंदात होतं. पण लग्न सोहळा पार पडला आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी नववधूला हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं प्राणज्योत मालवली. जानकी असं मृत्युमुखी पडलेल्या नववधूचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार समीर हरिदास पराडे याचा 13 मे रोजी घोटी येथील जानकी बाळासाहेब गळगुंडे हिच्याशी निरा नरसिंगपूर येथील मंगल कार्यालयात मोठ्या दिमाखात विवाह सोहळा संपन्न झाला होता. लग्नानंतर नववधू सासरी आली. आता हेच आपलं विश्व म्हणत या नववधूनं सुखी संसाराची स्वप्नेही रंगवली. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक जानकीच्या छातीत कळा येऊ लागल्या. हा प्रकार लक्षात येताच कुटुंबातील लोक तिला तात्काळ अकलूज येथील अश्विनी हॉस्पिटल येथे घेऊन निघाले. मात्र हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यापूर्वीच नववधू जानकीवर काळानं घाला घातला आणि संसार फुलण्यापूर्वीच काळाची दृष्ट लागली. दरम्यान पराडे कुटुंबातील सून आणि गळगुंडे कुटुंबाची लेक असलेल्या जानकीच्या अचानक झालेल्या मृत्यूनं दोन्हीही कुटुंबांच्या आनंदावर विरजण पडलं असून दुःखाचा डोंगर कोसळला. नववधू जानकी हिच्यावर शोकाकुल वातावरणात माळशिरस तालुक्यातील बाभुळगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.